नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिल देवराव तुपे, माझे पार्टनर योगेश बाबूराव भोसले. आम्ही दोघं मिळून सुंदर चूल मटनचे ओनर. आमच्या हॉटेलच्या थाळ्या आहे मटन स्पेशल. मटन स्पेशलमध्ये भेटणार तुम्हाला मटन ठेचा, मटनची भाजी, सूप, रस्सा, सोलकढी, इंद्रायणी राईस, बॉईल अंडा, बाजरी किंवा चपाती. याच्यातलं पीस लिमिटेड भेटेल, बाकी सगळं चपाती अनलिमिटेड, बाजरी भाकर अनलिमिटेड, रस्सा अनलिमिटेड, इंद्रायणी राईस अनलिमिटेड. या स्पेशल थाळीची किंमत आहे 380 रुपये. मटनची साधी थाळी, याच्यात भेटणार तुम्हाला मटन भाजी, मटनमध्ये 4-5 पीस भाजीमध्ये सोलकढी, कांदा लिंबू, रस्सा, इंद्रायणी राईस, बाजरी किंवा चपाती, पीस लिमिटेड, बाकी सगळं अनलिमिटेड. चिकन स्पेशल, चिकन स्पेशलमध्ये भेटणार तुम्हाला चिकन ठेचा, चिकनची भाजी, चिकनमध्ये 4-5 पीस भाजी, चिकनचं सूप, सोलकढी, इंद्रायणी राईस, बॉईल अंडा, चपाती, बाजरी चे पीस लिमिटेड, बाकी सगळं अनलिमिटेड. किंमत याची 290 रुपये. चिकन साधी थाळी, याच्यात भेटणार तुम्हाला भाजीमध्ये 4-5 पीस, त्याच्यात रस्सा, सोलकढी, इंद्रायणी राईस, बाजरीची भाकर, चपाती, पीस लिमिटेड, बाकी सगळे अनलिमिटेड. याची प्राईज आहे 199 रुपये. आपण फॅमिलीसाठी एक प्रायव्हसी केलेलं आहे, पार्टिशन मारलेलं आहे, मुलाबाळांसाठी खेळण्यासाठी एकदम मोठी जागा आहे. एका साईडला आपण झोपडी केलेली पद्धती, एका साईडला भारतीय बैठक, एका साईडला टेबल, फॅमिलीसाठी प्रायव्हसी, जेंट्ससाठी वेगळे केलेले आहे बाजूला, पार्किंगची सगळी मोठी व्यवस्था आहे. मेन मुद्दा म्हणजे आपल्या हॉटेलवर एकही आयटम गॅसवर बनवल्या जात नाही. आपल्या हॉटेलवर kanduri चिकन किंवा मटन सगळं डेगीत बनवलं जातं किंवा बाजरीचे भाकर किंवा चपाती ते पण चुलीवर बनवलं जातं आणि नॅचरल पद्धतीने सगळं दुसऱ्या दिवशी जो होणारा त्रास आहे आपल्या हॉटेलच्या भाजींना दुसऱ्या दिवशी होणारा त्रास होणार नाही. आणि आपल्या हॉटेलचा संपूर्ण पत्ता आहे त्रिमूर्ती चौक, आकाशवाणी रोड, सुंदर हॉटेलच्या पाठीमागे, सुंदर चूल मटन फॅमिली रेस्टॉरंट, छत्रपती संभाजीनगर. आपल्या हॉटेलची वेळ आहे दुपारी 12 वाजेपासून रात्री 11, 11:30 वाजेपर्यंत. धन्यवाद.